जय आदिवासी मित्रांनो, गेल्या 2 दिवसापासून एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होत आहे. एक धनगर समाजाचा माणूस आपल्या आदिवासी समाजाची अवकात काढत आहे. त्याला मला सांगायचं आहे की आदिवासी काय आहे म्हणून. अरे, ह्या महाराष्ट्रातलाच नाही तर देशात उलगुलान करणारा हा आदिवासी आहे. देशासाठी रक्ताचं पाणी करून शहीद झालेले हे आदिवासी समाज आहे. क्रांतिसूर्य महामानव भगवान बिरसा मुंडा देशासाठी जंगलात राहून उलगुलानाचा नारा दिला. अरे, राघोजी भांगरेंनी एवढा मोठा संघर्ष केला, टंट्या मामा असो, अशा अनेक आदिवासींच्या महापुरुषांनी या देशासाठी रक्ताचं पाणी केलं आणि या इंग्रजायले तडीका पार केलं. तू आदिवासीची अवकात काढतो, आदिवासी काय आहे तुला माहीत आहे? अरे, तुला सुप्रीम कोर्टाचा निर्णय माहीत नाही? किती बालिश बुद्धीचा आहे तू, आम्हाला कळत आहे. एवढा मोठा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की धनगर आणि धनगड हे वेगवेगळे आहे, धनगर हे आदिवासीमध्ये बसत नाही, तरीसुद्धा तुम्ही एक राजकीय दबाव आणून आदिवासी समाजाला अपमान करण्याचं काम हे जर शिंदे फडणवीस सरकार करत आहे, या जो सदर जो व्यक्ती आहे त्याने जो आदिवासी समाजाला एक जातीवादी म्हणून एक वक्तव्य केलेलं आहे, त्याच्यावर जोपर्यंत ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हा आदिवासी समाज शांत बसणार नाही. मला सर्व आदिवासी समाज बांधवांना हात जोडून विनंती आहे, आपापल्या जवळच्या प्रत्येक पोलीस स्टेशनला जाऊन यांची तक्रार दाखल करा. जोपर्यंत याच्यावर गुन्हे दाखल होत नाही, यांना अटक होत नाही, तोपर्यंत आता आपल्याला शांत बसायचं नाही. असा कोणी येईन उठसूट आदिवासीवर कोणीही बोलन, आपण शांत बसून राहायचं का? खूप झाला आता आपल्यावर अन्याय, आता सहन होणार नाही. आता एकीनं लढवून या अशा हरामखोरांना आपल्याला त्यांना रस्ता दाखवायला पाहिजे का आदिवासीची काय अवकात आहे म्हणून.